संसाररूपी प्रेमाच्या वेलीवर कधी फुलावे तर कधी हसावे, बहरत जाते हे बंधन, कधी कडू तर कधी गोड आठवणींचे घेत हे विसावे. कधी एकमेकांची साथ तर कधी एकमेकांचा हात पकडून पूर्ण झाले हे वर्ष पंचवीसावे. लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या आपणा दोघांस लक्ष लक्ष शुभेच्छा. तुमच्या दोघांच्या एकमेकांच्या प्रेमाची व बंधनाची साक्ष देते हे वर्ष पंचवीसावे. तुमच्या संसाराच्या अविस्मरणीय आठवणींचे गीत म्हणजे वर्ष पंचवीसावे. नवरा बायकोपासून आई बाबा, काका काकी, मामा मामी अशी सर्व नात्यागोत्यांनी बहरलेले वर्ष म्हणजे पंचवीसावे. लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या आपणा दोघांस अगणित शुभेच्छा. समर्पणाची दुसरी व्याख्या म्हणजे तुमचे नाते. विश्वासाची अनोखी कहाणी म्हणजे तुमच्या दोघांचे नाते. अखंड गोड प्रेमाचे गोड उदाहरण म्हणजे तुमचे नाते. लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या आपणास लखलखत्या शुभेच्छा. आत्तापर्यंतच्या पंचवीस वर्षात बऱ्याच गोष्टी बदलल्या, अनेक चांगले वाईट क्षण सरून गेले, पण तुमच्या दोघांमधील प्रेम आणि तुमच्या नात्यामधील ओढ ही मात्र दिवसेंदिवस वाढतच आहे. अशीच राहो तुमची एकमेकांची साथ, हीच आहे सदिच्छा. श्री व सौ, तुम्हा दोघांना पंचवीसाव्या लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आकाशात चमकतात चमचमणाऱ्या चांदण्या छान, नदीमध्ये पोहणारा राजहंस दिसतो किती छान. स्वर्गामधील शिवपार्वतीच्या जोडीचा सर्वांनाच आहे ध्यास, अशाच आपल्या परिवारातील मनमोहक जोडीला लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा माझ्याकडून खास. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या जोडीसारखी तुमच्या दोघा नवरा बायकोंची जोडी अखंड युगानुयुगे एकत्र व चिरंतन राहो, हेच साकडे विठू माऊलीला. लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या आपणा दोघांस सौभाग्यमय शुभेच्छा. मनमोहक संगीत म्हणजे श्रीकृष्ण, सूर म्हणजे राधा, बासरी म्हणजे श्रीकृष्ण तर बासरीचा ध्वनी आणि ताल म्हणजे राधा. सुरुवात म्हणजे कृष्ण, अंत म्हणजे राधा. अशा या राधाकृष्णाच्या जोडीसारखे तुम्हा दोघांचे प्रेम आणि विश्वास हा अतूट होत राहो, हीच श्रीकृष्णाच्या चरणी प्रार्थना. शिवपार्वतीसारखी जोडी तुम्हा दोघांची असावी, जिथे अपेक्षा कमी आणि प्रेम मात्र भरभरून असावे. लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या आपणास पुन्हा एकदा मंगलमय व शुभमय शुभेच्छा.
जन्मोजन्मी फुलत आणि बहरत राहो तुम्हा दोघांचा संसार आणि नात्यामधील प्रेम, हीच आहे सदिच्छा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सोबत असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. Thank you so much. धन्यवाद.